ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. वेंगुर्ले येथे भाजपातर्फे जोरदार घोषणाबाजी करत महाविकास आघाडी निषेध आंदोलन. राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेबद्दल महाविकास आघाडीचे नेते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन जिल्ह्यातील वातावरण बिघडवण्याचे काम करीत आहेत. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर पण टीका करण्याचे काम करीत आहेत. म्हणून त्या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी भाजपच्या वतीने वेंगुर्ले तालुका कार्यालयासमोर महाविकास आघाडीचे निषेध आंदोलन करण्यात आले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज महाविकास आघाडीचा निषेध करण्यासाठी आज सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुतळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा राजकारण करून आज आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे. त्याबद्दल आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि अशा पद्धतीने जर त्यांचा वारंवार असंच कृत्य राहिलं तर यापुढे सुद्धा आम्ही या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन करू आणि भारतीय जनता पार्टीचा जो या कोकणामध्ये जो वाढलेला दबदबा आहे तो दबदबा यापेक्षा जास्त वाढेल अशी मी खात्री बाळगतो.
यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, युवा मोर्चाचे प्रथमेश तेली, प्रणव वायंगणकर, वसंत तांडेल, दिलीप कुर्ले, बाबली वायंगणकर, गुरुनाथ घाडी, सचिन गावडे, विजय रेडकर, पप्पू परब, सुधीर झाटे, सारिका मटकर, मानसी परब, स्मिता दामले, सुधीर गावडे, समीर कुडाळकर, मनवेल फर्नांडिस, मयुरी वडाचे पाटकर, वृंदा गवंडळकर, स्वरा देसाई, राजबा सावंत, संकेत धुरी, मनोहर तांडेल, तुषार साळगावकर, हितेश धुरी, साईप्रसाद नाईक, मारुती दोडशानट्टी, नारायण गावडे, रवींद्र शिरसाट, संतोष सावंत, भुवनेश परब, जयेश राऊळ, हेमंत गावडे, उमेश तांडेल यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रवींद्र चव्हाण, तुम आगे बढ़ो. पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांचा, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांचा.
No.1 Nirdhar news, Vengurle.